मित्रांनो, मलिक गोट फार्म, सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे विक्रीसाठी आहेत एक बिटल बोकड व 3 बिटलच्या शेळ्या. मित्रांनो, हे जे बोकड आता दिसत आहे स्क्रीनवर, हे 8 दात आहे आणि 42 प्लस हाईटवर आहे आणि त्याच्यासोबत ज्या शेळ्या आहेत त्यासुद्धा 6 दात व 8 दात अशा आहेत. सध्या कोणतीही शेळी गाभण नाही आहे आणि जी काही शेळ्यांची आणि बोकडाबद्दलची अधिक माहिती किंवा डिटेल्स जाणून घ्यायची असतील तर तुम्ही स्वतः मलिक गोट फार्म यांना फोन करून त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. त्यांचा नंबर आपण सुरुवातीला स्क्रीनवर दिलेला आहे. त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता.
मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.